कागलच्या लोकांचा इंटरव्ह्यू घेतला तर एकच सांगतायत, साहेब सांगतील तिकडं मत टाकणार. त्याच्यामुळं आम्ही आणि येऊन आम्ही आणि येऊन काहीतरी वेगळं सांगणं हे असं कधीच होऊ शकत नाही. मला आनंद आहे की कागलकरांच्यात अजूनही ती एकी तशीच जिवंत आहे. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही इथं आलेलो आहे. नुकतंच मुंडा साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की ही निवडणूक गल्लीची नाही, दिल्लीची आहे. ही निवडणूक आहे खासदारकीची. कोण खासदार आपण इथून निवडून पाठवणार आहे, जो उद्या संसदेत जाऊन कोण पंतप्रधान निवडणार आहे, याची ही निवडणूक आहे. मुंडा साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, मोदीजींची कामं सांगितली, त्यांनी आणलेल्या योजना सांगितल्या, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टी मी परत परत सांगत बसणार नाही. पण आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक आहे आपल्याकडे आपले महायुतीचे उमेदवार संजय दादा मंडलिक, जे उद्या इथून निवडून गेले खासदार म्हणून तर संसदेत जाऊन मोदीजींना मतदान टाकणार आहेत. आणि दुसरे उमेदवार आपले आहेत ते माननीय छत्रपती महाराज, जे काँग्रेस पक्षाकडून उभे राहिलेले आहेत, जे उद्या जर समजा चुकून जर समजा आपण थोडा वेळ हा विषय बाजूला ठेवून विचार केला की जर काँग्रेसचा उमेदवार निवडून गेलाच तर मतदान पंतप्रधान म्हणून कोणाला करणार? त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार निश्चित आहे का? आमचा ठाम आहे, आमच्या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा मोदीच होणार, पण त्यांचा उमेदवार फिक्स आहे का? महाविकास आघाडीने घोषित करावं की आम्ही काँग्रेसचा खासदार का निवडून द्यावा? उद्या आमचा देश कोणाच्या हातात सुरक्षित राहणार आहे, कोणाच्या हातामध्ये आमच्या भारताचं भविष्य द्यायचं आहे, कोण आमच्या देशाला पुन्हा एकदा महासत्ता बनवणार आहे, हे त्यांच्याकडून नाव येऊ देत आणि मग आपण विचार करू. आज दोन पर्याय मी तुम्हाला सांगितले. एक राहुल गांधी, जर आता काँग्रेसचा उमेदवार निवडून आला तर त्यांच्या पुढे राहुल गांधी हा एकच पर्याय दिसतोय मला. मग उद्या राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात? अरे वा, चेष्टेचा भाग वेगळा आहे, पण हा खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. राहुल गांधींच्या हातात देश आपला व्यवस्थित राहील का मोदींच्या हातात आपला देश जास्त सुरक्षित आहे?